एस टी कर्मचाऱ्यांची सात तारीख उलटली तरी देखील एस टी कर्मचाऱ्यांचा पगार झाला नाही.
एस टी कर्मचाऱ्यांचे या महिन्यातला पगारही रखडलाय. पगाराची तारीख उलटूनही वेतन मिळालेलं नाही.
याकडे ना सरकारचं लक्ष आहे ना एस टी महामंडळातील कामगार संघटनेचं असो किंवा कृती समितीचं लक्ष आहे. मोठमोठ्या संघटना एस टी महामंडळामध्ये आहेत आणि ते पण मोठ्या मोठ्या पक्षांच्या. सप्टेंबर महिन्यात एस टी कर्मचाऱ्यांची पगारवाढ देण्यात आलेली आहे, परंतु त्यांचा सप्टेंबर महिन्याचा पगार अजून देखील झालेला नाही. एस टी कर्मचाऱ्यांची तारीख सात तारीख आहे, त्या दिवशी सर्व एस टी कर्मचाऱ्यांचा पगार केला जातो. एस टी कर्मचाऱ्यांना पगारवाढ मिळाली आणि त्या पगारवाढीचा पहिला पगार हा सात तारखेला पडणार होता, परंतु सात तारीख उलटली तरी देखील एस टी कर्मचाऱ्यांचा पगार पडला नाही. कृती समितीचे नेते याविषयी काही सुद्धा बोलत नाहीत. का एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी उशीर होतो? एकतर अत्यंत कमी एस टी कर्मचाऱ्यांचा पगार आहे. अजून देखील एस टी कर्मचारी सरकारी कर्मचाऱ्यांच्या बरोबरीला आले नाहीत. ना त्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना एवढा पगार झाला, ना त्यांचा दोन हजार वीस पासूनचा फरक मिळाला आणि त्यांचा रेग्युलर पगार सुद्धा आता वेळेत होताना दिसत नाही. एस टी महामंडळामध्ये संघटना असणारे सदाभाऊ खोत व गोपीचंद पडळकर हे सत्तेमधील नेते आहेत. यांनी एस टी कर्मचाऱ्यांचा प्रश्न मार्गी लावावा, त्यांची पगार तरी किमान वेळेवर व्हावी याकडे त्यांनी लक्ष द्यावं आणि त्यांचा दोन हजार वीस पासूनचा फरक एस टी कर्मचाऱ्यांच्या पदरात कसा लवकर पडेल या यासाठी कार्य करावे अशी विनंती सर्व एस टी कर्मचारी करत आहेत. गुणरत्न सदावर्ते वकील यांची देखील संघटना एस टी महामंडळामध्ये आहे. त्यांनी दोन हजार एकवीसच्या संपात एस टी कर्मचाऱ्यांना मोठी आस लावून धरली होती, परंतु आता एस टी कर्मचारी अडचणीत सापडले आहेत. ते मात्र आता बिग बॉस खेळण्यासाठी बिग बॉस मध्ये गेले. एस टी कर्मचारी करणार तरी काय? एस टी कर्मचारी म्हणत आहेत किमान पगाराची तारीख तरी चुकवू नका. एस टी महामंडळ सध्या फायद्यात आलेले आहे. मोठमोठ्या बातम्या महाराष्ट्राने पाहिल्या की एस टी महामंडळ आता फायद्यात आलं. मग एस टी कर्मचाऱ्यांचा पगार सात तारीख होऊन गेल्यावरही होत नाही, म्हणजे हे एस टी कर्मचाऱ्यांचंच दुर्दैव म्हणावं लागेल. शिंदे सरकारने याकडे लक्ष घालून एस टी कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी लावावे, अन्यथा एस टी कर्मचारी अजून देखील नाराजच आहेत.
नऊ वर्षानंतर एसटी महामंडळ पहिल्यांदाच नफ्यात आलंय. दोन हजार चोवीस मध्ये एसटीला तब्बल सोळा कोटी शहाऐंशी लाखांचा नफा झालाय.